नांदेड महापालिकेचा एक हजार पाचशे पाच कोटींचा अर्थसंकल्प मंजूर, कोणतीही करवाढ नाही. तसंच यावर्षी दररोज पाणीपुरवठा करण्याचा पालिकेचा मानस. अंगणवाडी व्यवस्थेच्या आधुनिकीकरणासाठी भिवंडीत नंदघर प्रकल्प सुरू. तीन ते पाच वर्ष वयोगटातील मुलांना डिजिटल शिक्षण, पोषण आहार आणि आधुनिक सुविधा देण्यावर प्रकल्पाद्वारे भर. आश्रमशाळांना विजन शाळा संहिता लागू करून नियमित वेतनश्रेणीमध्ये शंभर टक्के अनुदान द्यावं, लातूरच्या आश्रमशाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मागणी. औरंगजेबाची कबर हटवण्याबाबत तसंच दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल. बीडच्या शिवाजीनगर आणि पेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल. अकोल्याच्या बाळापूरमधील लोहारा गावात दोन तरुणांना पोलिसांकडून अमानुष मारहाण. संबंधित तरुणाचा आरोप, व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याचा काही लोकांचा पोलिसांकडे आक्षेप. नागपूर हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर भंडाऱ्यात पोलिसांचा रूट मार्च. धार्मिक भावना दुखावणार नाही याची खबरदारी घेण्याचं पोलिसांनी केलं आवाहन. नागपूर हिंसाचारात पोलिसांवर झालेल्या हल्ल्याचा अहिल्यानगरात निषेध. पोलिसांच्या समर्थनार्थ निवेदन देत हिंदू समाजाची जोरदार घोषणाबाजी. नागपुरात पोलिसांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापुरात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत हल्लेखोरांविरोधात कारवाई करण्याची मागणी. जालन्यात मराठा क्रांती मोर्चाचं निदर्शन. प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक करण्याची केली मागणी. जळगावच्या भुसावळमध्ये सराईत गुन्हेगार मुकेश भालेरावची हत्या. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा पुरण्यात आलेला मृतदेह शोधून काढण्यास पोलिसांना यश. अनैतिक संबंधातून ही हत्या करण्यात आल्याचा पोलिसांचा संशय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.